अरे मी गावागावात फिरत असताना बाया माझे जवळ येतात, पुरुषांजवळ बाया जात नाही, माझ्या जवळ जेव्हा ते येतात मला ते स्पष्ट सांगतात, ताई आम्हाला तुमच्याकडनं काहीच नको, काहीच देऊ नका, पण अवैध दारू जे आमच्या गावामध्ये आहे ते फक्त तुम्ही बंद करा. आमच्या जीवन सत्यानाश ज्यामुळे होत आहे ते फक्त तुम्ही बंद करा. आणि त्याच दारूवाल्याला 10 केसेस दारूचे त्यांच्या डोक्यावर जो उमेदवार दिलेला आहे, असा जर माणूस माणसाला आपण आज तो डोक्यावर घेऊन जेव्हा सगळे दुकानामध्ये विकत होता, तर येणाऱ्या भविष्यामध्ये गावात पाईपलाईन लावून सगळे युवकांचा भविष्य नाश करण्याचं काम तो मशाल करणार आहे. त्याला मतदान करून काय तुम्ही? 25 केसेस आहे घ्या. अवैध दारू विकाचे गुन्ह्यामध्ये मशाल चिन्हावर जो उभा आहे त्याच्यावर 25 केसेस आहे. आता तुम्हाला सगळ्यांना, युवा पिढीला आणि सगळी मातृशक्तीला, सगळे बुजुर्गांना हा निश्चित करायचा आहे. एक व्यक्ती या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्ष त्यांनी आमदारकी पद त्यांच्यासाठी होती, त्यांनी कारकिर्दी केली आणि या मतदारसंघामध्ये कधी कोणाचे नगरपंचायतमध्ये त्यांनी नाक घुसवली नाही, कधी कोणाचे जिल्हा परिषदमध्ये इंटरफेअर केला नाही, कधी कोणत्या नगरपंचायतमध्ये त्यांनी इंटरफेअर केला नाही, अरे कधी कोणाचे ग्रामपंचायतमध्ये झुकूनही जाऊन पाहिला नाही की कोण कुठे काय करते. आणि रिटायर्ड इंजिनियर व्यक्ती आहे, शिकलेले आहे, दारू पिणारा चांगला आहे, दारू विकणारा चांगला आहे की असा व्यक्ती जो सरळ साधा या मतदारसंघाचा विकास करू शकते तो आपल्याला पाहिजे. हा निश्चित तुम्हालाच करायचा आहे.